नमस्कार, जोहार! तुम्ही पाहत आहात Adivasiyat The voice of tribes, जिथे आदिवासी जीवन, संघर्ष आणि स्वाभिमानाचे सूर एकत्र गुंजतात. आजचा भाग अत्यंत खास आहे. आज सहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस. गेल्या चार ऑगस्टपासून एक अनोखा जनजागृतीचा आणि आत्मभानाचा प्रवास सुरू झालाय, म्हणजेच आदिवासी युवा संवाद, माझा हक्क, माझं शिक्षण. या संवादाचा प्रमुख उद्देश आहे, आदिवासी तरुणांनी आपल्या हक्कासाठी, आपल्या पाल्यांच्या शिक्षणासाठी, त्यांच्या शिक्षणात येणाऱ्या अडचणी दूर करण्यासाठी आणि ओळखीच्या अधिकारासाठी एकत्र यावं, आवाज उठवावा आणि आपल्या परंपरांचं भान बाळगत नव्या वाटांवर पाऊल टाकावं. नऊ ऑगस्ट, जागतिक आदिवासी दिन. याच दिवशी आपल्या गावात एक भव्य कार्यक्रम होतोय, एक गाव एक नृत्य. स्थान बावलपाडा, वेळ सकाळी नऊ ते दुपारी बारा पर्यंत. या दिवशी संपूर्ण गाव, वेवजी गावातील बंधू भगिनी, लहान थोर, तरुण, वृद्ध सगळे एकत्र येणार आहेत. नृत्याच्या तालावर आपली एकता, संस्कृती आणि परंपरेचा जल्लोष होणार आहे. हे नुसतं नृत्य नाहीये, हे आहे आपल्या अस्तित्वाचं, आपल्या आवाजाचं संदेश जातो आहे. आपण आपल्या माणसांना, आपल्या लोककलेला आणि आपल्या मूळ आदिवासी ज्ञानाला सन्मान देतो. हे कार्यक्रम केवळ उत्सव नाहीयेत, हे आहेच स्मरणयात्रा, जी आपल्याला आपल्या मुळांशी जोडतात, शिक्षणात आदिवासी दृष्टिकोन देतात आणि हक्काच्या वाटचालीत एक नवी ऊर्जा भरतात. शेवटी मी तुम्हा सर्वांना आवाहन करतो, या कार्यक्रमांसाठी जे सहकार्य देता येईल ते द्या, आर्थिक असेल, वस्तू, साहित्य इत्यादी. या नऊ ऑगस्टला बावलपाडा येथे या. फक्त पाहणारे नको, सहभागी होणारे व्हा. एक गाव, एक नृत्य, एक स्वाभिमानी आदिवासी ओळख. मी आहे तुमचा होस्ट RAANURADE. पुन्हा भेटू Adivasiyat The voice of tribesमध्ये, जिथे आवाज आहे मातीचा आणि सूर आहे स्वाभिमानाचा.